जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
अधिकारी ऐकत नसतील तर दीपक केसरकर यांनी मला पीए ठेवावं, सर्व अधिकाऱ्यांना वटणीवर आणेन असं खळबळजनक विधान केसरकर यांच्या कट्टर समर्थक नगरसेविका सौ अनारुजीन लोबो यांनी पत्रकार परिषद घेऊन केलं होतं. या विधानामुळे दीपक केसरकर हे किती अकार्यक्षम पालकमंत्री आहेत याचा दाखला मिळालाय. त्यामुळे केसरकर यांनी पालकमंत्री पदाचा राजीनामा देऊन घोषणा मंत्रीपद मागून घ्यावे असा उपरोधिक टोला मनसेचे कोकण संपर्क प्रमुख परशुराम उपरकर यांनी सावंतवाडी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत लगावला. पाहुयात परशुराम उपरकर यांनी पालकमंत्री केसरकर यांचा घेतलेला समाचार.
त्याचप्रमाणे केसरकर हे आतापर्यंत आम्ही सांगत आलेलो आहोत की त्या पालकमंत्र्यांचे कोणतेही अधिकारी आणि कोणतेही कर्मचारी ऐकत नाहीत. सर्व कर्मचारी त्यांच्या असलेल्या आदेशाची केराची टोपली दाखवतात. ते आता आम्ही सांगत होतो, आता त्यांचेच कार्यकर्ते सांगतायत. त्यांच्या जवळच्या असलेल्या अनुजी लोबो हे काल परवा बोलले की मला PA करा, मी सर्व अधिकाऱ्यांना सरळ करीन आणि मी सर्व अधिकारी जे आहेत ते दीपक केसरकरांच्या स्वभावामुळे ऐकत नाहीत आणि त्यामुळे जनतेला त्रास देत आहेत. याचाच अर्थ जे आम्ही आतापर्यंत सांगत होतो की दीपक केसरकर हे पालकमंत्री जरी असले तरी हे पालकत्व स्वीकारू शकत नाहीत आणि लोकांचे प्रश्न सोडू शकत नाहीत, हे आता निष्पन्न झालेलं आहे. त्यांचे जवळचे निकटवर्ती बबन साळगावकर यांना पण आरोग्याच्या सुविधा मिळण्यासाठी जन आक्रोश आंदोलन करावं लागतं आहे. एवढंच नव्हे तर नाणारचा प्रकल्प जो शिवसेनेची भूमिका विरोधात आहे, त्यांचे जवळचे म्हणून त्या तिथे या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून बसलेले आहेत आणि त्यांना पण अशा प्रकारची विरोधात भूमिका घ्यावी लागते. याचाच आणि आज परत अपंगांना दिलेली आश्वासनं पूर्ण करू शकल्या नसल्यामुळे अंध आणि अपंगांना पण त्यांनी आपल्या कार्यालयावर मोर्चा आणण्याची पाळी आणली. याचाच अर्थ जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी गेले 4 वर्षात फक्त घोषणा केल्या, घोषणेच्या पलीकडे कोणत्याही काही गोष्टी केल्या नाहीत. नियोजनाच्या बाबतीत पूर्ण शून्य आहे. आर्थिक वित्तमंत्री असून नुसते कोट्यावधी रुपयाचे फक्त घोषणा केल्या, पण प्रत्यक्ष काय आलेले नाहीत. आता राहिलेले महिने निवडणुकीच्या अगोदर उद्घाटने, कार्यक्रम आणि घोषणा करत असताना अनेक घोषणांचा आम्ही चिरफाड पण केलेला आहे. आज जिल्ह्या या इकडच्या असलेल्या सावंतवाडीकरांना ते डॉक्टर देऊ शकत नाहीत किंवा सावंतवाडीकरांच्या आरोग्याची सुविधा देऊ शकत नाहीत. जे आज राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांच्या या तालुक्यात अनैतिक धंदे, जुगार, मटका, दारू हे अनेक प्रकारचे धंदे सुरू आहेत आणि जनतेला आज सर्व असलेले अधिकारी, जे काही अधिकारी जे आहेत ते जनतेला त्यांच्या कामासाठी आर्थिक मागणी करून छळत आहेत. हा छळ हा पालकमंत्र्याच्या मतदारसंघात आणि पालकमंत्र्याच्या जिल्ह्यात होत असेल तर या जिल्ह्याने आता पुढच्या निवडणुकीत आपण काय करायचं ते ठरवलं पाहिजे आणि अशा निष्क्रिय पालकमंत्र्याला आणि अशा निष्क्रिय आमदाराला घरी बसवण्याची आता वेळ आलेली आहे.